हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? असा उत्तप्पा इन्स्टंट पाहिजे आणि तो पण रेस्टॉरंटसारखा करूया की मग. 1 कप रवा घेतलेला आहे, साधा रवा आहे उपमाचा. आता त्यामध्ये अर्धा कप दही घालून घ्यायचं आहे. ताक घातलं तरी पण चालेल, मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं चांगलं मिक्स केल्यावर थोडं पाणी घालून ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनटं झाकून ठेवायचं आहे. बघा रवा किती फुगलेला आहे. आता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे त्याला. बघा बॅटर कसं उत्तप्पम करतो ना त्यासारखं तयार झालेलं आहे. वाटत पण नाही आपण हे रव्यापासून तयार केलं आहे. बघू शकता तुम्ही, उत्तप्पा पण तसाच लागणार आहे. आता यामध्ये सोडा घालायचा 1 चमचा आणि फर्मेंट होण्यासाठी थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि एकाच डायरेक्शननं चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे यात हवा भर आणि चांगला उत्तप्पा तयार होतो. चांगला असं फेटून घेतलेलं आहे. आता तेल लावून तवा पुसून घेतलेला आहे चांगला. फुलपात्राच्या साहाय्यानं घालून घ्यायचं आहे पीठ, थोडं थोडं जाडसरच असतं. आता यावर आपण कांदा आहे, टोमॅटो आणि हिरवी मिरची घालून घेणार आहोत. कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालेल. सगळं असं चांगलं पसरून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं तसंच ठेवायचं आहे, काहीच करायचं नाही. 1 चमचा तेल सोडलं आहे 3 मिनटानंतर. आता चांगला एक बाजू शेकून झालेली आहे. आता आपण पलटून घेऊया. दुसरी बाजू पण चांगली शेकून घ्यायची आहे. बघा मस्त जाळीसुद्धा पडलेली आहे, वाटत आहे ना बाहेरून विकत आणल्यासारखा. तर दुसरी बाजू पण 2 मिनटं झालेली आहे. बघा मस्त उत्तप्पा तयार झालेला आहे. चटणीसुद्धा याच्यासोबत करून तुम्ही खाऊ शकता किंवा असाच खाल्ला तरीसुद्धा चालेल, कारण आपण यात टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची सगळं घातलेलंच आहे. शेंगा चटणीसोबत खाल्लं तरीसुद्धा चालेल. दुसरं एक मी इथं करून दाखवलेलं आहे, सेम पद्धतीनं तसाच करून घ्यायचे सगळे उत्तप्पा. तेल लावून चांगले दोन्ही साईड शेकून घेतलेले आहेत. तुम्हाला पण उत्तप्पा आवडतो का ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा आणि खात राहा.